मुलांनो, आता आपण मस्तपैकी गाण्याच्या भेंड्या खेळू. आलं का लक्षात? हा, चला.
मॅडम, तुमचा तास संपलेला आहे, आता माझा तास सुरू झाला.
बरं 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 सर. बरं मुलांनो, चला आता आपण आता आपल्या गाण्याच्या भेंड्या आता उद्या खेळू, बरं का? हा, गणेश आणि बंटी आणि ऋतुजा आणि पाठीमागचे सगळे, मग आता उद्या भेटू आपण. हा हा. गण्या, गुरुजी तर लय रागात दिसायले रे बाबा आज. शंभर टक्के आज तुझ्यावर कार्यक्रम आहे, तुझ्यावर दाव आता निघणार मॅडमचा. त्याला फक्त मारू तर दे, मी माझ्या बापालाच बोलून घेऊन येतो आज. हा, त्या फक्त मला मारू दे.
ए थुत्तर तोंडिया, बडबड काय लावली? हा माकड तोंडिया. आता आपण सामान्य ज्ञान या विषयावर प्रश्न मी विचारणार आहे. हा, बरोबर उत्तर द्यायचे. ज्यांना उत्तर दिले नाही त्याला मी एक एक झपका देणार आहे. हं, एक एक रटा देणार आहे.
पण गुरुजी, मराठीचा तास आहे ना, सामान्य ज्ञान कुठून आणलं मला आता?
शहाणपणा शिकू नको मला. तास मराठीचा आहे का इंग्रजीचा आहे का? शिक्षक कोण आहे, मी आहे का तू आहे? हा, आणि कोणता तास घ्यायचा ते मग आम्ही ठरवील. मोठा शहाणपणा सांगायला लागला गुरुजी, म- मराठीचा तास हेन काय नु हेन बाय नु हेन. चला तयार व्हा, प्रश्न विचारतो मी, प्रश्नाचं उत्तर द्या आता. चाल ऋतुजा, आपण कुठं राहतो ते सांग.
सर, आपण भारतात राहतो.
हा, बरोबर उत्तर आहे. चाल रे गण्या, तू सांग आता, शंभर कौरवाची नावं सांगा.
बापा बापा, आता कवा सांगा सर, मला येत नाही.
तू एक छडी आता नंतर तुला देतो आता. हा बंट्या, तू सांग, पांडव किती पांडव होते?
सर, एक दोन तीन, सर पाच पांडव होते.
हा, करेक्ट, बरोबर उत्तर आहे. हा ऋतुजा, तू सांग, आपल्या हाताला सरासरी बोटे किती असतात?
सर, आपल्या एका हाताला सरासरी पाच बोटे असतात आणि दोन्ही हाताला मिळून सरासरी दहा बोटे असतात.
करेक्ट, बरोबर उत्तर आहे. हा चाल गण्या, सांग, आपल्या डोक्यावर केस असतात त्याची संख्या किती? म्हणजे किती केस असतात माणसाच्या डोक्यावर?
हे जाणून बुजून माझ मला असे प्रश्न विचारायले. शंभर कौरवाची नावं सांग, डोक्याचे केस आता बोंबलायले, डोक्याचे केस कोणा मोजले वरात आहे नाही. शंभर टक्के आज हे आज मारणार मला शंभर टक्के. आज मी मार खाणार असे, कारण असे प्रश्न विचारल्यावर माणूस म्हणजे त्याचं ते विचारायचं आलं माझ्या लक्षात. हां सर, माहित नाही सर, तुम्ही सांगा बरं सर, किती असतात केस माणसाच्या डोक्यावर?
एका रट्यात मुस्काट फोडील. शिक्षक मी आहे का तू आहे? अभ्यास मला करायचा नाही, तुला करायचा. तू आम्हाला प्रश्न विचारायचे नाही. आलं का लक्षात? आणि दोन छड्या झाले तुझ्या आता.
हा म्हणते तू सांग, आपल्या वर्गात एकूण बेंच किती येतं? बेंच.
एक दोन तीन चार पाच ते सहा सात आठ नऊ दहा अकरा बेंच आहेत सर. हा, आपल्या वर्गात एकूण अकरा बेंच आहेत, अकरा.
हा करेक्ट. हा ऋतुजा तू सांग, गाईला किती शिंगे असतात?
सर आमच्या काही शिंगे नाही तर
शिंगे नाहीत म्हणजे?
ते टक्कर खेळताना शिंग मोडले सर तिचे.
हो बाबा, पण टक्कर खेळाच्या आधी किती शिंग होती? असतील पण तुमच्या गाईला नाही तर मग दुसऱ्या गाईला शिंग असतील ना सरासरी. हा सगळ्या गाईला शिंग असतात.
सर दोन शिंग.
हा करेक्ट. चल गण्या तू सांग, दीड लाख भागिले तीन लाख. सांग लवकर.
दीड दीड गुणिले तीन लाख नाही का? तीन.
लवकर सांग, लवकर सांग.
थांबा ना, एवढं गणित का मा पाठ आहे का मला तर हिशोब करू द्या ना.
हिशोब नाही करायचा, फक्त एका मिनिटात प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
ओ सर, तुमचा गणिताचा विषय नाही. हा, तुम्ही मराठीचे शिक्षक का बाकीचे विषय शिकवा तुम्ही, गणित गणित तुमच्याकडे नाही.
अबे माकड तोंड्या, तू मला शहाणपणा सांगायला का? हा हे सामान्य ज्ञान आहे, मी कोणतेही प्रश्न विचारू शकतो.
मला येत नाही, येत नाही मला येत नाही.
चाल तीन छड्या झाल्या तुया. का रे बनत्या तू सांग, तीन गुणिले दोन किती?
तीन गुणिले दोन, एक दोन तीन, तीन तीन दोन तीन. हा, याला हिशोब करू द्या, फक्त मला हिशोब करू देऊ नका. म्हणजे मुद्दाम तुम्हाला जाणून बुजून मला मारायचं समजा समजा. हा असंच ना. चाललो मी घरी, चाललो मी. मला शिकायचं नाही, शाळा शिकायचं नाही मला, मी चाललो घराकडं.
बस इथं मोकळा ना त्या जागेवर जाऊन घरी चाललो दारी चाललो, बस इथं.
नाही नाही मी बसणार नाही. तुम्ही जाणून बुजून मला अवघड प्रश्न विचारायला लागले. हा, मी बसणार नाही.
बसणार नाही? चल तीन छड्या खाऊन जाय मग. हा तो पाठीत दोन तीन बुके आणतो धरून चांगले आता, मग जाय बोंबलत घराकडे जाय तुला तर.
मला माहीत होतं ना, काही कारण काढून तुम्हाला मला आज मारायचं म्हणजे मारायचं. तुम्ही सकाळचा मॅडमचा ताव मायावर काढणार आहे आम्ही शंभर टक्के मला माहीत होतं. हां, तुम्ही मॅडमच्या पुढे तुमचं काही चाललं नाही म्हणून तुम्ही आता मुद्दाम म्हणून हे सामान्य ज्ञानचं हे नाटक केलं तुम्ही क्लास घ्यायचं. आता सामान्य ज्ञानचं हे तास नव्हता, ह्यो तो तास मराठीचा होता. आलं का लक्षात सर तुमच्या? तुम्हाला मारायचं ना, तुम्ही मारा, मी बापालाच बोलणार तो आज.
तू त्या बापाला नाही, तू कोणाला बोलून घेऊन ये, तू पुरं खानदान घेऊन ये तू. हां शाळेच्या विचार जर तुला अभ्यास येत नसेल तर तुला झपके भेटणार म्हणजे भेटणार, आणि नसेल शिकायचं तर ती टीशी काढायची आणि सरळ बोंबलत घराकडे जायचं. आलं का लक्षात?
तुम्ही फक्त मला आज मारा गुरुजी. हां, मग टिशी काढायची का काय काढायचं ते मी पाहतो.
तू धमकी द्यायला का मला? हा माकड तोंड्या, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर येत नाही, धमकी द्यायला का तुम्हाला? हा अरे बारा गावचं पाणी पिलेला मास्तर आहे मी, समजलं का? पंधरा गाव गावून बदली होऊन इथं आलेला आहे मी, तुझ्यासारखे लई पाहिले म्हणलं. हां आणि तू काय म्हणतो, माझे पिताश्री सरपंच आहेत. अरे अशा सरपंचाने किती सरपंचांकडे राहून राजीनामा दिला म्हणलं, आलं का लक्षात? मी मास्तरला कडक आहे. हां, अभ्यासाच्या बाबतीत तडजोड नाही, कोणी येऊ दे, मी सांगतो ना त्याला तुला अभ्यास येत नाही म्हणून.
गुरुजी, पुस्तकातलं विचारा. पुस्तकातलं जर नाही सांगितलं ना, मग तुम्ही जी शिक्षा द्याल ती भोगाय तयार आहे मी.
तुला विचारलेले प्रश्न हे पुस्तकातलेच होते, पुस्तकाच्या बाहेरचे नव्हते. आलं का लक्षात? सामान्य ज्ञान म्हणजे सगळे प्रश्न, कोणतेही प्रश्न विचारता येतात. हां चल, दोन तीन बुके आणतो तुला आता धरून. तुझाही बोंबल कुठं घराकडे जायचं कुठं जायचं ते.
तुम्ही मला मारला, बाबा म्हणा दादा.